OS news, प्रवास सत्याचा.
श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्यानं भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. अशाच एका साई भक्तानं साईचरणी अंदाजे 9,50,000 रुपये किमतीचे 11 किलो चांदीचे दोन दंड अर्पण केले असून या दंडांचा श्रींच्या आरतीचे वेळी ललकारीसाठी वापर करण्यात येणार आहे. हे दंड अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्तांनी संस्थानला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली असून 11 किलो चांदीचे दोन दंड श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिल्यानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केलाय.
साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भक्तगण दरवर्षी दर्शनासाठी येत असतात. येणारे भक्तगण जे आहेत ते बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करतात. आज एका साईभक्ताने जवळपास 11 किलो चांदीचा दंड जो आहे तो चांदीचा दंड जो आहे तो दान दिलेला आहे. बाबांची आरती झाल्यानंतर जी ललकारी होते त्यावेळेस आपण हा दंड वापरतो. दंडाचं चांदीचा दंडा जो आहे त्याचं वजन जे आहे ते 11 किलो आहे आणि जवळपास त्याची किंमत जी आहे ते 9.5 लक्ष रुपये आहे.
सौजन्य श्री साईबाबा संस्थान शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi.
संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.